दहीकाला दोनशे वर्ष पूर्वीपासून चालत आलेली एक अविस्मरणीय परंपरा. दहीकाल्याची सुरुवात लाडगावकर सरकारने केली. त्यानंतर उच्चंगी आणि चाफवडे अशा गावांमध्ये दहीकाला सुरू झाला. पौष कृष्ण पंचमीला दहीकाला होतो, तर दहीकाल्याच्या आदल्या दिवशी जागर होतो. पूर्वीच्या काळी असणारे घरांचे स्वरूप लहान होते. त्यावेळी पाहुण्यांची गैरसोय होऊ नये यासाठी ही जागराची पद्धत सुरू झाली. पूर्वी जागराच्या दिवशी दशावतार नाटक होत असे आणि त्यानंतर हळूहळू बदल होत गेले. जागराच्या दिवशी स्थानिक नागरिक नाटक बसवायचे. आदल्या दिवशी ग्रामदेवता भावेश्वरी मंदिरातून पालखी विठ्ठल मंदिरात आणली जाते.
लक्ष्मी शंकर कुराडे मोरवाडी एकशे एक रुपये. संभाजी तनावडे देववाडी एकशे एक रुपये. लक्ष्मी शंकर कुराडे मोरवाडी एकशे एक रुपये. बाळू सावंत फुरसंगी एकशे एक रुपये. रामचंद्र मारुती पाटील एकशे एक रुपये. रामचंद्र मारुती पाटील एकशे एक रुपये. मनोहर गणपती देसाई उच्चंगी एकशे एक रुपये. जनता बक्षीस सुतार शंभर रुपये. मारुती गोपाळ पाटील माजी सैनिक कोंबरवाडी एकशे एकावन्न रुपये. आशाताई मारुती पाटील कोंबरवाडी एकशे एक रुपये. मनोहर गणपतराव देसाई उच्चंगी एकशे एक रुपये. सुवर्णा टकेकर बिगलेवाडी एकशे एक रुपये. सुवर्णा टकेकर बिगलेवाडी. साधना पाटील.
अनिता कुंजेकर गवसे, अनिता कुंजेकर गवसे एकशे एक रुपये. अनिता कुंजेकर गवसे एकशे एक रुपये. यश शंकर माने वडणगे दोनशे एक रुपये.
आता यांना एकदा
साईश प्रदीप गावडे दोनशे पाच रुपये. साईश प्रदीप गावडे दोनशे पाच रुपये. संतोष तुकाराम सुतार दोनशे एक रुपये. संतोष तुकाराम सुतार दोनशे एक रुपये.
गाणं पूर्ण येतंय, मोठ्याने म्हणा की. आम्हाला अर्धा अर्धा येतं कळतंय, ते माईक लावला नाही आहे ना. हे बघ.
संतोष बाबूराव गावडे माळुंगे दोनशे एक रुपये.
होय.
संतोष बाबूराव गावडे माळुंगे दोनशे एक रुपये. क्रांती सतीश पाटील हत्तोडे पाचशे एक रुपये. क्रांती सतीश पाटील हत्तोडे पाचशे एक रुपये देणगी झालेले आहे. रुद्रांश अरविंद लाड मेंढोली दोनशे एक रुपये. रुद्रांश अरविंद लाड मेंढोली दोनशे एक रुपये.
पौष पंचमीच्या दिवशी पाच गवळणी आणि पेंद्या यांच्या पारंपरिक गायन नृत्यानंतर दहीहंडी फोडली जाते आणि पालखी सोहळा होतो. दहीकाला हा कोकणी परंपरेचा वसा आहे. चाफवडे गावचा दहीकाला हा आजरा पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. दहीकाल्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीच्या गवळणी म्हटल्या जातात. पेंड्या, सवंगडी यांचा खेळ होतो. दहीहंडी फोडली जाते आणि ज्यामध्ये चुरमुऱ्याचा प्रसाद वाटला जातो. पालखी देवळातून बाहेर येते. पालखीच्या पाच प्रदक्षिणा होतात.
दहीकाला हा एखाद्या उत्सवाप्रमाणेच साजरा होतो. पाहुणे मंडळी येतात, भेटीगाठी होतात, अख्खं गाव सजलं जातं. टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये, नादामध्ये वातावरण संपूर्ण भक्तिमय झालेलं असतं आणि एक प्रकारची प्रसन्नता त्या तिथल्या वातावरणामध्ये, आसमंतामध्ये भरून गेलेली असते. दहीहंडी फोडल्यानंतर दही काला गोड झाला गोपाळाने गोड केला ह्या ह्या गोष्टीचा, ह्या ओळींचा गजर होतो आणि या गजराने सगळा आसमंत दुमदुमू लागतो. प्रदक्षिणा घालताना सुद्धा, पालखी प्रदक्षिणा घालताना सुद्धा दही काला गोड झाला गोपाळाने गोड केला असं म्हणत भाविक भक्तजन प्रदक्षिणा घालतात, एकमेकांना चुरमुऱ्याचा प्रसाद भरवतात, पालखीवर सुद्धा चुरमुरे वाहिले जातात.
देवाची वार्षिक वर्गणी जमा करावी किंवा त्या ठिकाणी आयो आयोजकांना भेटून द्यावी. आणखी आपल्या आखरी गरज नाही, गावच्या देवपणासाठी आपली वर्गणी जमा करावी.
गोपाळाने गोड केला, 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 गोपाळाने गोड केला. गोपाळाने गोड केला, गोपाळाने गोड केला, गोपाळाने गोड केला. गोपाळाने गोड केला. बाळा, चप्पल काढ.
लवकर मोटर गाडीसाठी पालखीजवळ यायचं आहे.
तर असा असतो हा दही काल्याचा उत्सव. आता काळानुसार त्यामध्ये खूप बदल होतात, त्यामुळे असे जत्रेचं स्वरूप इथे येतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स इथे लावले जातात. गावागावातून इथे लोकं येतात स्टॉल्स लावण्यासाठी, चुरमुऱ्याच्या प्रसादासाठी, चुरमुरे विकण्यासाठी. त्याचबरोबर चुरमुऱ्याचा लाडूसुद्धा इथे प्रसाद म्हणून दिला जातो आणि लहान मुलांसाठी आकर्षण असलेली वेगवेगळी खेळणी, बांगड्या भरण्यासाठी आलेले कासार, अशा पद्धतीचे वेगवेगळे इथे दुकानं लागलेली असतात. आणि जत्रेचं स्वरूप असल्यामुळे प्रत्येकजण या दुकानातून काही ना काहीतरी इथे खरेदी करतो आणि मगच आपल्या घरी जातो. अशा पद्धतीनं हा दहीकाला उत्सव साजरा होतो. हा दही काल्याचा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.